मित्रो नमस्कार. आज आपण आलोय सोलापूर जिल्ह्यातल्या करमाळा तालुक्यातील केतूर नंबर 1 ला. मित्रांनो, तुम्ही जे माझ्यासोबत तरुण बघताय, तरुण तडफदार शेतकरी. येस, तडफदार हा शब्द फक्त काय चांगलं भाषण केल्यावर वापरायचा असं नाहीये. हे आहेत विनोदजी नवले, जे UPSC मधून मुलाखतीपर्यंत पोहोचले. IAS होण्याच्या बाबतीत काही त्यांच्याकडून कमतरता झाली असेल, पण ते खचले नाहीत, नाराज झाले नाहीत. त्यांनी शेतीत त्यांचं नॉलेज वापरलं, स्किल वापरलं आणि ते आता विक्रमी उत्पादनासाठी देशभर राज्यभर चर्चेत आहेत. माध्यमांमध्ये त्यांची खूप चर्चा आहे, तशा बातम्या सुद्धा आहेत. आणि हे त्यांचे बंधू आहेत रणजितजी, त्यांचे मित्र आहेत. मित्रांनो, विनोदजी मला सांगा, हा प्लॉट लावला होता कधी तुम्ही? कारण का याचं विक्रमी उत्पादन घेता तुम्ही कलिंगड आणि ऑफ सीझन आहे, त्याच्यासाठी सांगा मला जरा.
बरोबर. हां. आज 21 तारीख, साधारणपणे 25 ऑगस्टला आपण या प्लॉटची लागवड केली होती. म्हणजे आज 21 तारीख आहे. फक्त 56 दिवसांचा हा प्लॉट आहे आणि 56 दिवसांमध्ये आज या प्लॉटचा आपण 19 रुपयाने व्यवहार करणार आहोत प्रति किलो.
हां, प्रति किलो 19 किलो आणि 1 किलो कलिंग म्हणजे आता हा कलिंगड आहे.
19. हा साधारणपणे एक 4 ते 5 किलोचं हे कलिंगड आहे सध्या.
मित्रांनो, तुम्ही विचार करा, त्यांनी UPSCच्या मुलाखतीपर्यंत पोहोचलेले आहेत, ते पुन्हा रिटर्न येऊन असं काहीतरी इनोव्हेटिव्ह करतात आहे शेतात, या मातीत काहीतरी पेरतात. एक तुम्हाला सांगतो मित्रांनो, मातीत जर तुम्ही एखादी गोष्ट प्रामाणिकपणे टाकली तर तुम्हाला ती रिटर्न रेव्हेन्यू नक्कीच देते, हे आपण बघितलं. मला सांगा, तुम्ही UPSC सोडून इकडं आला, बरोबर आहे?
बरोबर.
हा आपण शब्द वारंवार का वापरतो त्याचं कारण आहे, तर अनेक पोरं नाही झाली म्हणून नाराज होतात, नर्वस होतात. तर काय वाटलं होतं बाबा आपण UPSC सोडून येतोय ना, आता शेतात जाणार आहोत आपण?
असं नाराज नव्हतोच, म्हणजे शेतीत यायचं म्हणून नाराज नव्हतो किंवा तिकडं झालं नाही म्हणून असं काय म्हणतात नाईलाज असतो शेतीमध्ये आलो असं अजिबात नाहीये. शेती ही माझी बाय चॉईस आहे, म्हणजे असं नाही आहे की बळजबरीने आलो, मी बाय चॉईस इथं आलेलो आहे. पूर्ण विचारांती शेतीमध्ये उतरलेलो आहे. कारण की शेती मला माहिती आहे की जर रुपया जर आपण इन्व्हेस्ट केला पूर्ण विचारांती मार्केटचा अभ्यास करून जर आपण 1 रुपया शेतीमध्ये जर गुंतवणूक केली तर नक्कीच ते 2-3 पटीने आपल्याला 100% रिटर्न देऊ शकते. फक्त आपल्याला कुठल्या पिकांमध्ये काम करायचं हे आपण पहिल्यांदा विचारपूर्वक ठरवलं पाहिजेत आणि ते ठरवल्यानंतर तुम्ही त्या पिकावरती 100% वेळ दिला पाहिजे. ते शेती करत असताना त्या कामांप्रती सगळीकडे व्यवस्थित लक्ष देऊन त्या गोष्टी झाल्या तर तुम्हाला शेती आणि ते पीक कधीच नाराज करणार नाही, असा माझा अनुभव आहे.
खरं मित्रांनो, ते राहुरीचे विद्यार्थी आहेत. राहुरी अर्थात लक्षात घ्या, शिक्षण हे कधीच वाया जात नाही. त्यांची MSc झाली ना, MSc agriculture राहुरीमधून झालेलं आहे त्यांचं.
MSc agriculture झालंय माझं.
ही साधारण गोष्ट नाही आहे. प्लस UPSC मधून पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखती पॅनेलच्या समोर जाऊ बसणेपर्यंत काय साधा प्रवास नव्हतो, सगळा केलेला आहे. तरी आज आनंदाने शेती करतात ते. अनेक मुलं मित्र विनोदजी शेतीकडे वळायला नको किंवा आपण कलेक्टर होण्यासाठी आलो होतो पण नाही झालो होता, काय करू म्हणून स्ट्रेसमध्ये, त्या मुलांना काय सल्ला देऊ इच्छित आहे?
ॲक्च्युली काय झालंय, मुलांच्या मनामध्ये भीती आहे, म्हणजे समाजाची भीती आहे, कुटुंबाची भीती आहे आणि स्वतःवरती विश्वास पण कमी होऊन जातो. कधी कधी काय होतं की मुलं 4-5 वर्ष ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये आयुष्यातली देत असतात आणि ज्यावेळेस त्यांच्याकडून प्रिलिम क्लिअर होत नाही किंवा मेन्स क्लिअर होत नाही त्यावेळेस अशी कुठंतरी वेळ येऊन जाते मुलांमध्ये की त्यांचा स्वतःवरतीचा जो विश्वास असतो तोच कुठंतरी डळमळीत होतो की मग त्यांना असं कुठंतरी गिल्ट वाटायला लागतं किंवा स्वतःवरती विश्वास कमी असल्यामुळे असं वाटायला लागतं की इथं जर आपलं प्रिलिम क्लिअर होत नाही, मेन्स क्लिअर होत नाही, समजा इथून जर बाहेर पडलो आपण आणि शेतीसारख्या ठिकाणी जर गेलो किंवा बाहेर जाऊन काही करायचं म्हणलं नवीन तर तिथं सक्सेस होईल ह्याची गॅरंटी त्यांना नसते.
हो.
त्याच्यामुळे कुठेतरी एक मानसिक तणावाखाली ते त्या आहे त्या परिस्थितीतून बाहेर पडायला नको म्हणतात ते. ही आजच्या काळातली म्हणजे खूप मोठा प्रॉब्लेम किंवा वस्तुस्थिती आहे.
वस्तू मला सांगा, आता या सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्हालाही आई वडिलांनी आणि तुमच्या बंधूंनी सगळ्यांनी सहकार्य केलं. आई वडिलांची काय भूमिका असली पाहिजे इतर मुलांच्या, इन शॉर्ट?
मला वाटतं ज्यावेळेस तुम्ही मुलाला UPSC किंवा MPSC करायला लावताय ना, त्यावेळेस त्या मुलाची खरंच इच्छा आहे का नाही हे सगळ्यात पहिल्यांदा चेक केलं पाहिजे. बऱ्याचशा वेळेस काय होतं समाजामध्ये किंवा आपल्या आसपासचं कोणतरी MPSC UPSC मध्ये झालेलं असतं, मग ते आपल्याला कुठेतरी वाटायला लागतं की आपल्या पण मुलाने MPSC UPSC मधून पोस्ट घेतली पाहिजे.
झालेलं असतं. हो. हां.
पण हे सगळं करत असताना आपण त्या मुलाची मानसिक स्थिती त्या पद्धतीने किंवा त्याला आवड आहे का नाही हे चेक करत नाही. सगळ्यात पहिल्यांदा मी म्हणतो ते बाहेर पडायची प्रोसेस दुसऱ्यांदा, पण सगळ्यात पहिल्यांदा हे आहे बघा की ते मुलगा त्या प्रोसेसमध्ये टाकताना किंवा MPSC UPSCचा अभ्यास करायला लावताना त्याची इच्छा असेल तरच त्याला तिकडे जाऊ द्या.
हां.
दुसरी गोष्ट, ज्यावेळेस तुमचा मुलगा तिथं गेलाय, प्रिपरेशन करतोय, त्याला 2 ते 3 वर्ष व्यवस्थित म्हणजे शांत चित्ताने अभ्यास करू द्या. कारण की हे कॉम्पिटिशन आज एवढी भयान आहे ह्याच्यामध्ये की एका पोस्टसाठी हजारो हजारो लाखो मुलं प्रयत्न करत आहेत.
भयंकर आहे.
मग अशा परिस्थितीमध्ये जर तुमच्या अशी अपेक्षा ठेवू नका की ह्या वर्षी माझा मुलगा गेला आणि पहिल्याच वर्षी पोस्ट घेऊन बाहेर येईल. नाही जरी झाला प्रिलिम क्लिअर तरी त्याला 1 ते 2 वर्ष शांत चित्ताने अभ्यास करू द्यात. पण मला वाटतं मुलांनी पण अशी परिस्थिती झाली पाहिजे, म्हणजे असा विचार केला पाहिजे की 3 ते 4 वर्ष जास्तीत जास्त तुमच्या आयुष्यातली स्पर्धा परीक्षेसाठी द्या, ते मॅक्सिमम आहेत किंवा सफिशियंट आहेत. जर तेवढ्या पिरियड दिल्यानंतरही जर तुम्हाला प्रिलिम किंवा मेन्स क्वालिफाय करता नाही आली तर मुलांनी बाहेर पडण्याचा विचार केला पाहिजे आणि ह्या सगळ्या सिच्युएशनमध्ये घरच्यांनी सुद्धा त्याला सपोर्ट केला पाहिजे, ना की तू आणखीन 4-5 वर्ष घालव पण हे MPSC इथनंच पोस्ट घे किंवा UPSC तून पोस्ट घे. कारण की ह्या सिच्युएशनमध्ये काय होतं की जेवढा जास्त पिरियड मुलं द्यायला लागतात तेवढं त्यांचं फ्रस्ट्रेशन वाढत जातं, अभ्यासाची क्वालिटी कमी होत जाते आणि तिथून पुढे सक्सेस होण्याचे म्हणजे ज्यावेळेस तुम्ही 5 वर्षाच्या नंतर प्रिपरेशन करत राहता त्यावेळेस कुठेतरी एक म्हणजे एक स्टॅग्नेशन येऊन जातं स्टडीमध्ये आणि तिथून पुढे सिलेक्शनचे खूप रेअर चान्सेस असतात किंवा कमी चान्सेस असतात. त्याच्यामुळं ह्या गोष्टीवरती आई वडिलांनी सुद्धा फोर्स नाही केला पाहिजे की बाबा 4-5 वर्ष घालवले तर आणखीन तू अभ्यासच कर. जर बाहेर पडण्याची जर इच्छा असेल तर त्या मुलांनी बाहेर पडावं आणि आई वडिलांनी सुद्धा त्यांना सपोर्ट करावा.
खरी गोष्ट आहे. तुमच्या बंधूंचं तुम्हाला सहकार्य कसं लाभतं या सगळ्यामध्ये?
इथं आल्यापासून माझ्या भावाचं खूप मोठं सहकार्य आहे. कारण की तुम्हाला मगाशी सांगितलं मी की बऱ्याचशा ज्या टेक्निकल गोष्टी आहेत शेतीमधल्या किंवा लेबरच्या ज्या गोष्टी आहेत, सगळं मॅनेजमेंट माझा भाऊ, लहान भाऊ असून सुद्धा मोठ्या भावासारखी जबाबदारी तो पार पाडतो इथं.
चांगली गोष्ट आहे खूप.
हा, आणि दोघं पण आम्ही एका विचाराने शेती करत असतो. कारण की इथं शेती ही एकट्याने कधीच होऊ शकत नाही. शेती ही ग्रुप ऍक्टिव्हिटी आहे. तुम्हाला लेबरचं सहकार्य हे तेवढंच महत्वाचं असतं आणि त्यापेक्षाही महत्वाचं तुमच्या कुटुंबाचं सहकार्य महत्वाचं असतं.
हो हो.
मी नशीबवान आहे खरंच की रणजित सारखा भाऊ मला भेटला आणि आमचे आई वडील हे दोघंही सगळे म्हणजे आमच्या फॅमिलीमध्ये आम्ही पूर्ण विचाराने ह्या जमिनीमध्ये कुठलं पीक घ्यायचंय, कधी हार्वेस्टिंगला येईल, मग ते कुणावरती कुठली जबाबदारी राहील, ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण विचाराने ते ठरलेल्या असतात आणि त्याच्यानुसार आम्ही काम करत असतो.
हां हां. खूप कौतुकास्पद गोष्ट आहे मित्रांनो. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, एखादा मुलगा मुलगी किंवा नाही झाली समजा MPSC UPSC मधून त्यांना पोस्ट नाही मिळू शकली तर समाजामध्ये थोडंसं कमी लेखणं वगैरे अशा गोष्टी घडत असतात. पण मित्रांनो तुम्हाला सांगतो, माझ्या दृष्टीनं हीच मुलं देशाच्या GDPत भर टाकणारी सगळ्यात मोठे व्यावसायिक आहेत. कारण यांना देशाचा, जगाचा, मार्केटचा अंदाज आलेला असतो, आपण काय केलं पाहिजे. प्रशासनात जाऊन इथे काय तर करणारच होते मित्रांनो, उत्कृष्टच करणार होते, पण आउट ऑफ the box झालं नाही. प्रशासनाची एक चौकट असते मित्रांनो, त्या चौकटीत राहून काहीतरी नियम फॉलो करावा. पण इकडं तर तुम्हाला असलं मैदान आहे जबरदस्त, किती पण पळा. हा सकारात्मक विचार केला पाहिजे. प्रत्येक वेळी नकारात्मक ठेवून चालणार नाही. MPSC UPSC मधून सक्सेस न झालेली मुलं ते काय वाईट नसतात, वाया कधीच जात नाहीत.
वाया वाया कधीच जात नाही.
विनोजी तर आहेच आणि मी स्वतःही त्यातला आहे मित्रांनो. माझंही त्याच प्रवासामधून सगळी इथपर्यंत येणं आहे. त्याच्यामुळं MPSC UPSC करणाऱ्या मुलांना कमी लेखू नका. सक्सेस नाही झाली तर हार मानू नका, खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभं राहा. जसे विनोदजींचं कुटुंब, त्यांचे बंधू, त्यांचे मित्र सगळे उभा राहिले. विनोदजी, तुम्ही वेळ दिला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. पुढील वाटचाली शुभेच्छा. तुमच्यासारखे शेतकरी या महाराष्ट्राला, देशाला लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना.
धन्यवाद सर.